कहाण्यांमधून आपण काही बाहेर येत नाही आहोत. आणि प्रश्न हाच आहे की नेमकं काय घडलं, कशामुळं घडलं, कोणामुळं घडलं. ब्लॅक बॉक्स आता सापडलेला आहे, त्याचं प्रत्यक्षात त्याचं कारण जे काही आहे ते कळायला कदाचित 2 महिने, 4 महिने, कितीही काळ त्याच्यात जाऊ शकतो. आत्ता वेगवेगळ्या प्रकारची कारणं, तर्क लावले जात आहेत. पाश्चात्य माध्यमांमध्ये या सगळ्या अपघाताच्या बद्दलची जी काही चर्चा होताना मी पाहतोय, तर त्याच्यामध्ये म्हणजे थेट नाही पण ह्युमन एररच्या दिशेनंच त्यांचा अंगुली निर्देश होताना दिसतोय आपल्याला. म्हणजे आता तुम्ही दोघांनीही आणि तिघांनीही खरं तर ह्या क्षेत्रामधला तुमचा जो अनुभव आहे, जेव्हा हे सगळं घडलं याच्या प्रत्यक्ष आपल्याला दृश्यफिती बघायला मिळाल्या, तुम्हाला काय पहिल्यांदा वाटलं, काय होतंय, काय घडलं, काय चुकलं? कॅप्टन कर्वे, आपल्यापासून सुरुवात करतो.
सर्वात प्रथम म्हणजे बघितल्या धक्का बसला, कारण 787 ड्रीमलायनर हे जगातलं एक अत्यंत सुरक्षित विमान आहे की या विमानात असं कसं होऊ शकतं हा पहिला प्रश्न मनात आला. आणि जेव्हा आपण व्हिडिओ बघतो तेव्हा असं वाटतं की सुरुवात तर नॉर्मल झालेली आहे, टेक ऑफ नॉर्मल आहे आणि अचानक विमान खाली जायला लागतं आणि काही क्षणातच त्याचा स्फोट दिसतो. हे सगळं अनकालनीय आहे. आणखीन असं वाटतं की आपण काहीतरी सिनेमा बघतो आहे, काय आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी जनरेट केलेले कोणीतरी पिक्चर आहे का? वास्तवात असं होणं शक्य आहे का? कारण 787 हे विमान त्याच्या प्रेडेसेसर्स म्हणजे 737 वगैरे सारखं मॉडिफिकेशन्स करून बनवलेलं नव्हतं. आता 737 आज new generation, 800 series, 900 series, basic structure त्यांचं ओरिजिनल 737वरती आहे. वेरॅज 787 हे 2007 साली पूर्णपणे नवीन डिझाईन घेऊन बनवून 2011पासून उड्डाणास सुरुवात झालेली आहे. आणि कालचा हा 787 सिरीजचा हा पहिला अपघात आहे. आणि आजच्या घटकेला जवळजवळ 1100 विमानं हवेत उडत आहेत, वेगवेगळ्या देशाची, वेगवेगळ्या कंपनींची. त्यामुळे विश्वास बसत नव्हता की या विमानात असं होऊ शकतं. दुसरा विषय असा होता की लोकांना असं वाटतं की वैमानिक, जसं तुम्ही म्हणालात की पाश्चात्य माध्यम, मी पण बघितलं की ते कळत नकळत वैमानिकांकडे बोट दाखवतात. ह्याचं एक कारण हे आहे की जो सहवैमानिक आहे त्याचे 1100 तास आहेत आणि USAमध्ये आत्ता नवीन रेग्युलेशनप्रमाणे तुम्हाला जर शेड्युल्ड एअरलाईनमध्ये नोकरी करायची असली तर तुम्हाला मिनिमम 1500 तास उड्डाणाचा अनुभव असणं भाग आहे. पण हे फक्त USAमध्ये आहे, जगात दुसरीकडे कुठे नाही आहे. आणि अमेरिकन लोकांची अशी एक समज आहे की आपण जे करतो ते बरोबर आहे आणि बाकी जे जग करतं हे सगळं चुकीचं आहे, मी जे करतो that is world standard. युरोपमध्ये सुद्धा आपण ऐकाप्रमाणे जातो, युरोपमध्ये सुद्धा आपल्यासारखेच नियम आहेत, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड सगळीकडे आपल्यासारखेच नियम आहेत. अमेरिकासुद्धा गेले कित्येक वर्ष हाच नियम फॉलो करत होते. गेल्या 4 वर्षापासून त्यांनी ती मिनिमम लिमिट 1500 वाढवलेली आहे. की काहीही प्रूफ नसताना या क्षणाला आपल्याकडे काहीही प्रूफ नाही आहे की वैमानिकांची चूक होती. जोपर्यंत CVR आणि DFDRचे रिझल्ट्स येत नाही तोपर्यंत इव्हन असं विचार करणं पण चुकीचं आहे. दुर्दैवाने काय होतं, जगभर एव्हिएशनमध्ये विमानाचा अपघात झाला की पहिलं बोट हे वैमानिकाकडे दाखवलं जातं आणि खास करून जर त्याचा अपघातात मृत्यू झाला असला तर, कारण he is not there to defend himself. So this is a standard practice all over the world. If there is an air accident, the first finger is raised at the pilot, which is not right. We don't know what has actually happened. आपण जे सगळे तर्कवितर्क करतोय, ती जी 50 सेकंदाची जी क्लिप आहे त्याच्यावर करतोय. आपल्याकडे ठोस कुणाकडेही या घटकेला काहीही नाही.
पण ती जी क्लिप आहे ती म्हणजे 50 पण नाही, त्याच्याहीपेक्षा कमी सेकंदांची ती क्लिप आहे आणि साधारण.
बरोबर आहे.